साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
टाकवडे येथे 350 हेक्टर क्षेत्रातील पीक महापुरानं बाधित, पंचनाम्यांचं काम सुरू, शेतकऱ्यांचं कोट्यवधीचं नुकसान. टाकवडे तालुका शिरोळ येथे आलेल्या पंचगंगेच्या महापुराचा जवळपास 350 हेक्टर क्षेत्रातील पिकांना फटका बसला. ऊस, भात, सोयाबीन, भुईमूग आदी पिकांचा यात समावेश आहे. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं असून शेतकरी हतबल झालाय. लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई तात्काळ मिळण्याच्या प्रतीक्षेत येथील शेतकरी आहे.
पंचगंगेच्या पुराचं पाणी तब्बल 18 दिवस शेतात थांबून होतं, त्यामुळे पीक अक्षरशः कुजली आहे. टाकवडे येथील तब्बल 3.5 हेक्टर क्षेत्रातील पीक महापुराच्या पाण्यानं बाधित झालं आहे. पूरबाधित शेतातील पिकांचं केवळ अस्तित्व शिल्लक राहिलंय. ऊस, भुईमूग, भात, सोयाबीन, भाजीपाला पिकांचं कोट्यावधीचं नुकसान झालंय. सध्या पंचनाम्याचं काम सुरू आहे. शासनानं बागायती शेतीला हेक्टरी 27,000 तर जिरायत शेतीला 13,600 रुपयांची भरपाई निश्चित केली आहे. नुकसानीच्या तुलनेत ही भरपाई तोकडी आहे. पुराचं पाणी पात्रात गेलं असलं तरी शेतात अद्याप चिखल असल्यामुळं पंचनामा करण्यास अडथळा येत आहे. पंचनामे पूर्ण झाल्यानंतरच नुकसानीचा आकडा समोर येणार. दरम्यान महापुरानं झालेल्या नुकसानीनं शेतकरी कोलमडला असून दुबार पेरणीचं संकट त्यांच्यासमोर उभं राहिलंय. लवकरात लवकर पंचनामे करून भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. सध्या टाकवडे शिरढोणचे कृषी सहाय्यक अजितकुमार कोठावळे, तलाठी राजू माळी, ग्रामसेवक VT Polane, कृषी मित्र मनोज चौगुले हे महापुरानं बाधित झालेल्या शेतीला भेट देऊन पंचनामा करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.